गुवाहाटीचा प्रवास, जो नेता महाराष्ट्रातला एकनाथ शिंदे साहेबांसोबत शिवसेना ज्यावेळेस भगदाड पाडलं गेलं, शिवसेना फोडली गेली, त्यावेळेस शिंदे साहेबांसोबत सुरत मार्गे तिथं नमस्कार करून गुवाहाटीला जे काही चाळीस आमदार गेले होते त्या नेत्यांपैकी एकच, तत्कालीन सुद्धा ते माजी मंत्री म्हणून तरी काम करायचे, आता मात्र त्यांना मंत्रिपदाचा म्हणजे हवा सुद्धा लागू दिलेली नाही. असा एक महाराष्ट्रातला आंदोलन करणारा पॉवरफुल नेता म्हणून ज्यांची ओळख आहे आणि ज्या व्यक्तीने फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील ह्यांना जोर का झटका दिला, त्याचं कारण सुद्धा असंच आहे. जबरदस्त झटका दिला त्याची गोष्ट सुद्धा अशीच आहे, कारण की याच नेत्याला या शिंदे फडणवीसांनी साधा मंत्रीपद सुद्धा दिलं नाही. अजून शेकडो हजारो कारण असतील, परंतु स्वाभिमान किंवा विचारांची कास ज्याला धरणारा नेता म्हणतात किंवा जो कार्यकर्ता सुद्धा वैचारिक प्रगल्भता अनुभवतो तो कधीच कुठेही नतमस्तक होत नाही. आता हे झाले होते, यांनी पक्षभेद केला किंवा महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय अस्थिरता निर्माण करण्याच्या ह्याच्यामध्ये या नेत्याचाही वाटा आहे. त्यांचं नाव आहे जे महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या कारणासाठी अपंगासाठी धडपड करतात, संघर्ष करतात आणि एका महामंडळाची सुद्धा ज्यांच्यावर जबाबदारी आहे, असे सन्माननीय बच्चू कडू साहेब हे एकनाथ शिंदे साहेबांना किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांना ज्या पद्धतीचा झटका दिलाय, ज्या पद्धतीचा त्या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, कारण हा तर जिवारी लागणारा प्रश्न आहे, देशाच्या प्रधानमंत्र्यांना परत तिसऱ्यांदा बसवण्यासाठीची ही धडपड आहे महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या भाजपच्या लोकांची. पण हा जो युतीमधला जो काही नेता आहे बच्चू कडू साहेब, त्यांनी मात्र रामटेक असेल जो आरक्षित मतदारसंघ आहे, जिथून बर्वे नावाच्या महिला अगोदर काँग्रेसने त्या ठिकाणी जाहीर केली होती, पण त्यांचं जात वैधता प्रमाणपत्र आणि त्याच्यातल्या त्रुटीवरून त्यांचा अर्ज बाद करण्यात आला. पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या पतीने अर्ज भरलेला होता, त्या पतीलाच निवडून त्या ठिकाणी आणण्यासाठी आता सगळ्यांनी कंबर कसले. तिथं याच बच्चू कडूंनी भाजपवाल्यांना आणि त्यांच्या लोकांना झोरका झटका दिलेला आहे, हे वेगळं सांगायची गरज नाही.
सगळ्यात महत्वाची दुसरी गोष्ट जी आज महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या घटनात्मक पेचातून महाराष्ट्रासमोर येते की काही काही पॉवरफुल नेते जे विधानसभेमध्ये दोन चार दोन चार टर्म काम करतात त्यांनी महाराष्ट्रातला अनुभव घ्यावा घेतला पाहिजे. कारण फक्त दौरे करून मंत्र्यांनी याच्यातून मार्ग सुटणार नाही, प्रत्यक्ष लोकांसोबत चर्चा संवाद केला पाहिजे आणि त्या चर्चा आणि संवादामध्ये, त्या चर्चा आणि सरकारच्या भूमिकेमध्ये कदाचित महत्वाचा मेसेज, महत्वाच्या गोष्टी, महत्वाच्या काही सूचना ह्या तुम्हाला कळतील आणि इतरांना कळतील, यासाठीचा तो सगळा प्रपंच होता. पण बघा ना, आता राजकारणच असं अस्थिर करणारे अस्वस्थ झालंय. एका बाजूला त्याच विदर्भामध्ये खास कर, आणि विदर्भामध्ये विदर्भातली लोक फार सुज्ञ आणि चाणक्य आहेत म्हणून सांगतोय की जेवढे जेवढ्या नेत्यांनी आपल्या आपल्या पक्षाला सोडचिठ्ठी देऊन दुसऱ्या पक्षात अर्थात भाजपमध्ये गेले त्या कळपामध्ये, ती लोक तुम्हाला लवकरात लवकर भविष्यात हे कुठं दिसणार सुद्धा नाहीत, त्यांचं नामोशन निशान सुद्धा राहणार नाही. का बरं? पंतांची जी खेळी आहे ना, पंतांचं जे राजकीय षडयंत्र म्हणा किंवा त्यांची जी एक पंतनीती जे आहे त्याच्यापासून शंभर टक्के सुडाचं राजकारण, शंभर टक्के बदनाम करण्याचं राजकारण आणि सगळ्यात महत्वाचं शंभर टक्के सगळ्यांना वेड्यात काढण्याचं राजकारण आहे, ते फार डेंजर आहे. ते डेंजर याच्यासाठी ते जर त्या दिवशी पैसे दिले नसते तर मला त्या व्यक्तीसोबत संघर्षच करावा लागला असता. काय राहिलं ह्या सगळ्या वादामधून? याचा अर्थच असा आहे, याचा मथित अर्थच तो आहे की सगळ्यांना गाफील ठेवून हा जो काही राष्ट्रीय कार्यक्रम घडतोय तो आता राज्याच्या सरकारच्या सोबत सुद्धा घडतोय. आपण काय बोलणारे, चर्चा करणारे, मोर्चे करणारे आणि महाराष्ट्रात काय राजकीय घडामोडी घडतात त्याच्यावर लक्ष ठेवणारे, पण राजकीय घडामोड अशा वृत्तीची आणि अशा ठिकाणी होईल हे कधीच वाटलं नाही. कारण जी व्यक्ती आपल्यातून निघून गेली ती परत पक्षांतर करून येईल हे कळायला आणि करायला फार मोठी हिंमत लागते. कदाचित एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येकाचं एक उपद्रव्य मूल्य असतं, प्रत्येकाची एक माहिती असते, प्रत्येकाची एक पद्धत पण असते. आज सगळ्या राजकीय पद्धती एवढ्या सोडाच्या घाणेरड्या आणि कुचक्या विचारांच्या राजकारणाच्या झाल्या, तिथं सामान्य माणसाला चिरडून टाकण्याचा सगळा प्रकार सुरू आहे आणि हे सगळे सहन करतात, याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही. आणि मी अजून एक बारकाईनं सांगेन, जर आपल्या लोकांमध्ये आणि खास करून जे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात सोबत असतात किंवा लढतात, तुम्ही समाज म्हणून किंवा गर्दीनं जर एकत्र आला तर ही सगळी माणसं शेवटी माणसं आहेत, ही सगळी घाबरून जातील आणि महाराष्ट्रात जे काही चुकीचं होईल ते घडलं नाही पाहिजे ह्या मताचा मी आहे. आता ह्याच्या पुढची गोष्ट अशी आहे, याच्या पुढची गोष्ट अशी आहे की आज जर शिंदे आणि फडणवीसांना एवढा मोठा जोर का झटका मिळाला असेल तर मग तिथली तर उमेदवारी त्यांनी जाहीर केली, वेगळ्या वेगळ्या ठिकाणची वेगळ्या वेगळ्या पार्टींची उमेदवारी हे त्या त्या कारणामुळे त्या त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न झालाय. फक्त मुद्दा असा आहे, फक्त गोष्ट अशी आहे, फक्त काही भूमिका अशा आहेत की त्या सोयीनं प्लांट केले गेले, त्या सोयीनं डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न केलाय. पण जी गोष्ट शिंदे साहेबांना किंवा सरकारला, जी गोष्ट फडणवीस साहेबांना आणि भाजपवाल्यांना, जी गोष्ट म्हणजे या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी आहे ती गोष्ट न होता बाकीच्याच गोष्टी, बाकीच्याच रान विनाकारण बंबार्डिंग केलं जातं आणि याच्यातून सगळी लोक सफर होत आहेत हे विसरू नका. मला जाता जाता एकच शेवटचं म्हणायचं आणि एक शेवट सांगायचं सुद्धा, जर तुम्हाला जाणीवपूर्वक भाजपकडून छळवत असेल, कुठल्याही पक्षाकडून छळवत असेल, कुठल्याही पक्षाकडून कायद्याचा धाक दाखवून काही लोक तुम्हाला चुकीच्या त्या ठिकाणी भूमिका सुद्धा सांगत असतील, अशा ठिकाणी मात्र तुम्हाला योग्य ट्रॅक पकडून त्याच मार्गाने, नाही तर बघा काही गोष्टीमध्ये फसवणूक करून हेच सत्ताधारी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने तुम्हाला तिंबत राहतील. आज आज राजकारण एवढ्या योग्य मोडवर आहे, योग्य एवढ्या चांगल्या पद्धती म्हणजे बाबत आहे की जाणीवपूर्वक लवकरात लवकर जर अशा वेगळ्या वेगळ्या प्रकरणातून आपण आवाज नाही उठवला तर भविष्यात पुढच्याही लोकांना ही लोक असेच छळतील आणि ह्यांना विरोधक ठेवायचा नाही, लोकशाही जिवंत ठेवायची नाही. आणि जर कुणाला या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात लढायचं असेल आत्ता जाग झालं पाहिजे, अन्यथा मुरदाडांच्या फौजा उभ्या करून किंवा त्या ऍक्शन मोडवर ठेवून काहीही उपयोग होणार नाही. बाकी आपण सुज्ञ आहात. पण जोर का झटका किसी का, मनोज भाई का जोर का झटका सरकार को धीरे से लगे असं म्हणायला अजिबात हरकत नाही. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.